बोलत हे तुमची घाण आता मी एवढी दाखवली कसे मुळ चाललंय काय कारण तुम्हाला याच्या कोण पाठिल सीएच काय तुमचं प्रकार काय कसे म्हणा सीएच कुठे गेले खरं तर उत्तर द्या तुम्ही नाही तर मोमेंट रेस्ट दाखवा मला नाही मला मोमेंट रेस्ट दाखवा मोमेंटला काय लिहिलंय तुमचं दाखवा मोमेंटला बोलले ना मला दाखवा मोमेंट मला तिथे मोमेंट रेस्ट दाखवा तुम्ही अरे तुम्ही किती आज किती दिवस झाला ते आले नाही धाप ना बघा तुम्हाला जेवढं कळत असेल मला तेवढं कळत नसेल पण मला मोमेंट रेस्ट्रीला त्यांची नोंद पाहिजे कुठे ते मला तुमची तो आपीच्या पुढे सीसीटीव्ही आहे काय का नाही तुमच्या ज्या ती कधी इन झाले ते कधी आउट झाले दाखवा कधी आले होते दवाखान्यामध्ये आठ आठ दिवस दवाखाने घेत नाही तो दवाखाना सांभाळतो कसायला त्यांना जर घरची कामं करायची असतील तर घरी आमच्या जिल्ह्याला वारेवर कसायला सगळं आणि हे चालणार नाही तुम्हाला काय झालं मला माहित नाही तर मी आता म्हणून तुम्हाला विनंती करणार सभा ही पद्धत जी तुमची चालली ती चुकीची आहे तुम्हाला कोण पाठी का करते मला माहित तुम्हाला मेस दाखव चला चल तुमच्या ऑफिसला येतो चला मला दाखव